कुठं गेलं ग माझं दिदू बाळ? काय तर करायचं म्हणत होतं खोलीत, रूम मध्ये तिच्या काय करायचं म्हणत होतं, कुठं काय करतंय दिदा बाळा? काय चाललंय?
अहो आई साहेब, मी रूम मेकओव्हर करणार आहे, तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नाही का मी?
रूम मे वे काय
रूम डेकोर करणार आहे.
रूम डेकोर डेकोरेशन.
हम्म, म्हणून म्हणून ही बोर्ड ती पुसून घ्यायला लागली, सगळं ही काढलंय कपाट ती.
कपाट ही सगळी काढून हॉलमध्ये नेलेला आहे सगळा पसारा बरगा मंडळी. आणि अशी रूम सगळी रिकामी केली. हो का लेकरांनी बघितलं का भिंती कशा खराब केल्या त्या? नवीन बांधकाम झालेलं आहे पण लेकरं सारखी येते ती जाते ती माझ्या पुरीची, त्यामुळं सिस्पेन वडून हो का असं केलंय. आणि तिनं पूर्ण ही रिकामं करणार आहे आता. आणि काय काय आणणार आहे तिथं बाळा
ते तर तुम्हाला पूर्ण आणल्यावरच कळेल. तर तुम्हाला माझी रूम मेकओव्हर केलेली आवडेल का मला कमेंट करून नक्की सांगा, तरच मी दाखवेन कशी केली ती.
आणि आता सध्या साफसफाई कराय केली आहे काल, पण आता आणखीन एकदा घाण झालंय म्हणून चालू आहे बरं का तिचं. तर तिला रूम ही सेपरेट दिलेली आहे, रिकामी करून सगळा पसारा इथला काढलेला आहे तिच्यासाठी, तिच्या एकटीसाठी ही रूम रिकामी करून दिलेली आहे. तिला म्हणलं ही एवढं कपाट राहू दे बाई, म्हणलं मेकअपचं चांगलं दिसतंय. तर म्हणती तिनं ही बेडसुद्धा तिला नको आहे, कारण की आत्ताच आणलाय बघा मध्ये ही नवीन बेड, तर ही बेड नको आहे तिला. का लेकरांनी बघितलं का कसं केलं आहे त्या भिंतीत, तर ही कसं काढायचं काढायचंय तर ती खाली का नाही काय काय करते तुम्हाला पुढे दा पुढं दाखवते बरं का सगळं. तर ती तू बाळा सांग तू.
हो पुढे.